सो फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला तुमच्या मोबाईलमधलं गुगल ओपन करायचं आहे. गुगल जेव्हा तुम्ही ओपन करसाल आणि जेव्हा तुम्हाला सर्च इंजिन समोर दिसेल, त्या सर्च इंजिनवर तुम्ही क्लिक करा गुगलच्या आणि त्याच्यावरती तुम्ही टाईप करा HSRP registration Maharashtra. So एक नवीन पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये जो पहिलेवाला असेल transport.maharashtra.government, या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला समोर दिसेल apply high security registration plate online. So select office असेल त्याच्यावर क्लिक करा. जो तुमचा पिनकोड असेल तो तुम्ही एंटर करा. माझा पिनकोड आहे MH 43. So मी तो एंटर केला आहे आणि त्याच्यामध्ये सबमिटवर क्लिक केलं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपलं एक अजून एक नवीन पुढचं पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये की 8 ऑप्शन असतात. त्या 8 ऑप्शनमध्ये तुम्हाला जे पहिलेवाला ऑप्शन आहे ब्लूवाले ऑर्डर नाव, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला येईल एक असे एक फिल करायला येतील ऑप्शन खूप सारे. सो त्याच्यामध्ये जे सेकंडवाला ऑप्शन आहे HSRP order type, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे पहिलेच ऑप्शन येतील complete HSRP kit for old vehicle, त्याच्यावरती तुम्हाला एंटर करायचे आहे. त्याच्यावर एंटर केल्यानंतर त्याच्या खालीच आहे व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजे तुम्हाला तुमच्या गाडीचा नंबर जो आहे तो त्याच्यामध्ये फिल करायचा आहे. तो फिल करून झाला त्याच्या खाली आपला ऑप्शन येते व्हेकल इंजिन नंबर, जो की तुमच्या RC बुकवर मेन्शन असेल, त्याचे लास्टचे 5 डिजिट जे आहेत ते तुम्हाला एंटर करायचे आहे. ते एंटर केलं आपण सेकंड साईडला वरती जाऊ, तिथं आहे फिटमेंट लोकेशन, जे की डीलर प्रिमायसेस, त्याच्यावर आपण क्लिक करू. त्याच्या खाली आपला जो पिनकोड आहे तो आपल्याला एंटर करायचा आहे. त्याच्या अजून खाली आल्या व्हेकल चेसिस नंबर आहे, जे की सेम तुमच्या RC बुकवर मेन्शन असेल, त्याचे लास्टचे 5 डिजिट तुम्हाला एंटर करायचे आहे. त्याच्या खाली व्हेकल मोबाईल नंबर ओनरचा, सो ह्या नंबरवर OTP येणार आहे. सो जो व्हॅलिड नंबर असेल तोच तुम्ही एंटर करा. त्याच्यानंतर व्हेरीफाय विथ वाहन जे रेड कलरचं त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपोआप एक त्याच्या पुढची विंडो ओपन होईल. ह्याच्यामध्ये आपल्याला दाखवतं select your nearest city. So तुमच्या जवळची जी सिटी असेल ती तुम्ही सिलेक्ट करा. ती सिटी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं नियरेस्ट जे HSRP centre असेल त्याचे खूप सारे ऑप्शन येतील. सो इथे मला खूप सारे आलं आहे, लाईक अन वाशी आला आहे, ऐरोली आला आहे. ऐरोलीच्या अजून थोडंसं खाली गेलं तर मला एक घनसोलीचं ऑप्शन दाखवत आहे. अजून एक वाशीचं ऑप्शन आहे, जुईनगर सानपाडा, जे की माझे नियरेस्ट आहे. आणि त्याच्या खाली आहे कोपरखैरणे. सो मला सगळ्यात नियरेस्ट कोपरखैरणे, सो मी कोपरखैरणेवर क्लिक करत आहे.
कोपरखैरण्यावर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला सिलेक्ट डेट येते. सो ब्लॅक कलरचे जे आहेत ते अपॉइंटमेंट डेट आहेत जे की अवेलेबल आहे, त्याच्यावर क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा स्लॉट जो फिक्स करायचा असेल, टाईम स्लॉट, तो तुम्ही एकदा सिलेक्ट करा. सो डेट आणि टाईम स्लॉट सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही जे नेक्स्ट आहे रेड कलरचं बटन त्याच्यावरती क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर एक बेसिक इन्फो असेल ती तुम्हाला येईल. सो ह्याच्यामध्ये असतं की तुमचा जो व्हेकल टाईप आहे तो कोणता, BS4 आहे, BS5 आहे, जे की तुमच्या RC बुकवर मेन्शन असेल. माझा not available आहे, सो मी not अवेलेबलवर क्लिक करत आहे. राईट साईडला तुम्हाला वरती दिसेल की तुमचा व्हेकलचा टाईप जो असेल, like an light motor vehicle etcetera, ते तुम्हाला सबमिट करायचं आहे. त्याच्यामध्ये एक अजून एक ऑप्शन खाली आल्यानंतर तुम्हाला व्हेकलचं ओनरचं नेम जे की मेन्शन करायला लागणार आहे आणि त्याच्या खाली बिलिंग स्टेट जे की माझं महाराष्ट्र आहे, सो महाराष्ट्रावर क्लिक केलं आहे. की तुम्हाला GST पाहिजे तर GST बिलवर तुम्ही क्लिक करू शकता, जे आयकॉन आहे ते. त्याच्यानंतर जे नेक्स्ट ऑप्शन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्या नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अजून पुढचं पेज ओपन होतं, ज्याच्यामध्ये की तुम्हाला तुमचे दोन ॲड्रेस असतात ते फिल करायला लागतात. सो फर्स्ट कॉलम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक तुमचा बिलिंगचा जो ॲड्रेस असेल, एक ॲड्रेस नंबर 1 तो तुम्हाला फिल करायचा आहे. आणि जे राईट साईडला अजून एक सेकंड कॉलम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सेकंड ॲड्रेस असेल, तो अल्टरनेटिव्ह ॲड्रेस त्याला आपण बोलू शकतो, तो तुम्हाला फिल करायचा आहे. सो ते फिल करून झाल्यावर तुम्हाला खाली यायचं आहे. तुम्हाला नियरेस्ट जो तुमचा लँडमार्क असेल, जो तुम्ही ॲड्रेस टाकला आहे त्याचा लँडमार्क तुम्हाला फिल करायचा आहे. त्याच्या राईट साईडला तुमचं शहर जे असेल मेन्शन असेल आणि सगळ्यात खाली जे ईमेलचं ऑप्शन आहे, सो त्याच्यावरती तुम्हाला तुमचा जो चालू ईमेल आहे सध्याचा तो तुम्हाला मेन्शन करायचा आहे. मेल ID झाल्यानंतर आपण नेक्स्टवर क्लिक करू. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर जो आपण मोबाईल नंबर एंटर केला आहे, सो तो त्याच्यावरती एक OTP येणार आहे. सो सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हे असे दोन ऑप्शन येणार आहे. जो वरचावाला ऑप्शन आहे त्याच्यामध्ये आपल्याला जो OTP येणार आहे तो OTP enter करायचा आहे आणि त्याचा जो खालचा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये एक मॅथ्सचं पझल असेल, लाईक अँड जे प्लस असेल, सबस्ट्रॅक्शन असतील, त्याची जी व्हॅल्यू येतील इक्वलेशन, ते आपल्याला त्याच्यामध्ये एंटर करायचं आहे.
सो OTP मला आता आलेला आहे. सो हा OTP मी एंटर करत आहे आता इथं. हे एंटर करून झाल्यावर खाली आता बघा, मला एक मॅथ्सचं पझल दिलं आहे त्यांनी. 18 मायनस 16, त्याचं किती इक्वलेशन होते ते मी टाकले आहे ते 02. सो व्हेरीफाय OTPवर क्लिक केल्यानंतर इथे तुमची सगळी डिटेल्स जी आत्तापर्यंत आपण फिल केली आहे ती आहे. लाईक तुमच्या गाडीचा नंबर काय, रजिस्ट्रेशन नंबर जो असतो तो काय आहे, फिटमेंट लोकेशन जे की तुम्ही एंटर केलं आहे, मी जसं का ओपन केलं आहे माझ्याजवळचं, सो त्याचा ॲड्रेस येणार. मी जो डेट, स्लॉट, जो टायमिंग प्लेटसाठी, नंबर प्लेटसाठी जे अपॉइंटमेंट बुक केले आहे त्याची पूर्ण डिटेल्स इथे आहे. आणि राईट साईडला तुमची जे प्राईज आहे नंबर प्लेटची ती पूर्णपणे मेन्शन आहे. सो GST आणि एक्सेट्रा सगळे मिळून मला इथं प्राईस दाखवत आहे. ओके, राईट साईडला. सो ही प्राईज आहे, ही पूर्ण प्राईज व्हेरीफाय करा. सगळं तुमचं फिटमेंट लोकेशन असेल ते तुम्ही बरोबर टाकले का त्याच्यावर ते पुन्हा एकदा व्हेरीफाय करा. ते करल्यानंतर सो जे सगळ्यात खालचं आहे पेमेंट ऑप्शन, त्याच्यावर आपण क्लिक करू. पेमेंट ऑप्शनवर आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपल्याला लाईक खूप सारे ऑप्शन येतात, credit card, net banking, UPI. So तुम्हाला जे कम्फर्टेबल असाल त्याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता आणि त्या थ्रू तुम्ही पेमेंट जे आहे करू शकता. सो मी जे माझी फोनपे आहे त्याच्या थ्रू मला पेमेंट करायचं आहे. सो that's why me pay by UPI app click केलं आहे. सो UPI app आपण क्लिक केलं, फोनपेवर क्लिक केलं. फोनपेवर क्लिक केल्यानंतर एक्सेट्रा जे पेमेंट असेल ते पेमेंट माझ्यासमोर येणार आहे. हे पेमेंट आहे माझं 879 रुपीज. सो.